नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 17 नोव्हेंबर. आज राज्यात वारे वाहतील. काही ठिकाणी वाऱ्याचा जोर जास्त राहील. वाऱ्यामध्ये थोडा थंडावा जाणवेल. तसेच मित्रांनो, मी दिनांक 4 नोव्हेंबर रोजी राज्यातून सर्वात प्रथम एक लांब पल्ल्याचा अंदाज दिला होता, तो आपण सर्वांनी पाहिला आहे. त्या अंदाजात सांगितले होते की नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता असून त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता राहील व त्यामुळे आपल्या राज्यात नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाची शक्यता राहील असे सांगितले होते. त्यावेळेस सर्वांनी सांगितले की हवामान कोरडे असल्यामुळे राज्याच्या दक्षिण भागाकडे हवामान ढगाळ राहू शकते, पण पावसाची शक्यता नाही असे सांगितले होते. तेच लोक आता पावसाची शक्यता सांगण्यात आघाडीवर आहेत. तसेच मी 5 नोव्हेंबर रोजी त्या अनुषंगाने राज्यात काही वरील दिलेल्या काळात काही ठिकाणी पावसासोबत गारा पडण्याची शक्यता राहील असे मला वाटते असून याबाबत मी पुढे माहिती देईन असे सांगितले आहे. काही लोकांना गारपिटीचा अंदाज कळू शकत नसल्यामुळे त्यांनी त्याचा इन्कार केला आहे. तसेच सध्या चालू हवामानावर सदर प्रणाली म्हणजे चक्रीवादळाच्या मार्गात बदल झाल्यासारखे वाटत असून ते आंध्र प्रदेश किनारपट्टी भागातून जमिनीवर येण्याची शक्यता असून ते जमिनीवर आल्यानंतर त्याचे कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते पश्चिम उत्तर दिशेस सरकत ते तेलंगणा राज्यातून पूर्व विदर्भात येण्याची शक्यता सध्या दिसत असून जर असे झाले तर त्याचा परिणाम म्हणून पूर्व विदर्भातील व मराठवाडा विभागातील काही जिल्ह्यात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्याबाबत मी पुढे माहिती देईन. तसेच याचा परिणाम म्हणून छत्तीसगड, ओरिसा, बंगाल, बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेशच्या काही भागात या दिलेल्या राज्यात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी तुरळक हलका किंवा मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दक्षिणेकडील राज्यात व छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, मध्य प्रदेशच्या काही ठिकाणी या दिलेल्या राज्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच आपल्या राज्याच्या वर दिलेल्या विभाग सोडून अजून पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई उपनगरात, डहाणू, पालघर, नाशिक या ठिकाणी पण पावसाची शक्यता राहील. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिलेला असून या चक्रीवादळाच्या मार्गात जर अजून काही बदल झाला तर दिलेल्या अंदाजात बदल होऊ शकतो. सदर वरील अंदाज सांगण्याचे कारण आपण सतर्क असावे म्हणून सांगितलं आहे. महत्त्वाचे तसेच 22 नोव्हेंबर रोजी अरबी समुद्रात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे दिनांक 22 ते 25 नोव्हेंबर दरम्यान आपल्या राज्याच्या नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई विभागाच्या दक्षिण उपनगरात तसेच कोकणात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून या दिलेल्या जिल्ह्यांच्या काही ठिकाणी तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मी परवा तीव्र थंडीबाबत दिलेल्या अंदाजाप्रमाणे सध्या राज्यात दिलेल्या भागात तीव्र थंडीची लाट चालू असून सध्या ती जाणवत आहे. सदर ही तीव्र थंडी 20 नोव्हेंबरपर्यंत दिलेल्या भागात राहण्याची शक्यता असून नंतर थंडीची तीव्रता थोडी कमी होईल. त्यानंतर 22 नोव्हेंबर दरम्यान खानदेश विभाग सोडून इतर भागात थंडीचे प्रमाण कमी होईल. खानदेशमध्ये दिनांक 23 नोव्हेंबर नंतर थंडी कमी होईल. सदर थंडी ही काही काळ कमी होणार असून नंतर थंडी केव्हा पडेल ते अंदाजात सांगितले जाईल. सदर हा तारखेप्रमाणे अंदाज राज्यातून मी प्रथम देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.